आज आपण बोलणार आहोत मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या जागा वाटपावरून निर्माण झालेल्या राजकीय खेळाबद्दल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे डावपेच आणि रणनीतीमुळे एकनाथ शिंदे पुन्हा एकदा बॅकफुटवर गेलेत. जागा वाटपात शिवसेनेला पुन्हा एकदा माघार घ्यावी लागले, तर भाजप मोठ्या भावाच्या भूमिकेत दिसत आहे. यामागचं कारण काय आणि शिंदेच्या शिवसेनेची ही माघार त्यांच्यासाठी गोची ठरते का, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. मुंबईत शिवसेनेचा जन्म झाला, तिथेच तिची पाळंमुळं रुजली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या काळात शिवसेना मुंबई महापालिकेत नेहमीच मोठ्या भावाच्या भूमिकेत होती. मात्र 2022च्या बंडानंतर एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला सातत्यानं माघार घ्यावी लागते. लोकसभा, विधानसभा आणि आता मुंबई महानगरपालिका निवडणुकीतही जागा वाटपामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे एक पाऊल मागे घेताना दिसत आहेत. लोकसभा निवडणुकीत शिंदेच्या शिवसेनेला फक्त 15 जागा मिळाल्या. रत्नागिरी, सिंधुदुर्ग सारख्या जागा नारायण राणेंना सोडाव्या लागल्या. नाशिक, ठाण्यासाठी त्यांना प्रचंड मेहनत करावी लागली, तर हिंगोली, यवतमाळ, वाशिममध्ये उमेदवार मागे घ्यावे लागले. विधानसभेत तर परिस्थिती आणखीन बिकट झाली. भाजपनं शिंदेच्या शिवसेनेला केवळ 87 जागा दिल्या, ज्यात अनेक ठिकाणी भाजपच्या आयात नेत्यांना उमेदवारी द्यावी लागली. कुडाळ, मालवण, कन्नड, अंधेरी पूर्व, बोईसर, भिवंडी, मुंबादेवी, पालघर, संगमनेर, करमाळा या जागांवर शिंदेंना भाजपच्या नेत्यांना सामावून घ्यावं लागलं. मुंबई महापालिका ही शिवसेनेची प्रतिष्ठा आहे, पण यंदा प्रथमच भाजप मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे. शिंदेंनी जागा वाटपात माघार घेतली. जास्त जागा लढवण्यापेक्षा विजय महत्वाचा ही त्यांची भूमिका आहे. ही भूमिकाच शिवसेनेची माघार स्पष्ट करते. विधानसभेत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने 10 जागा जिंकल्या, शिंदेच्या वाट्याला फक्त 6 आल्या, तर भाजपनं 15 जागांसह क्रमांक 1चा पक्ष अर्थात मोठा भाऊ म्हणून स्वतःला सिद्ध केलं. मोठा भाऊ या नात्यानं मुंबई महानगरपालिकेत जास्तीत जास्त जागांवर दावा करणं ही भाजपची खेळी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची रणनीती आहे. विधानसभेतल्या भरघोस यशानंतर भाजप बहुमताच्या जवळ पोहोचलाय, त्यामुळे मित्रपक्षांवरचं अवलंबित्व कमी झालंय. मुंबईत महायुतीत लढू असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय, तरी त्यांनी जागा वाटपात मात्र आक्रमक पवित्रा घेतलाय. भाजप स्वतःच्या ताकदीच्या जागा राखत आहे, तर शिंदेंना कमी जागांवर समाधान मानावं लागतंय. त्यातच ठाकरे बंधूंची संभाव्य युती शिवसेनेसाठी धोक्याची घंटा ठरते. युती झालीच तर त्याचा फटका शिंदेच्या शिवसेनेला बसण्याची शक्यता आहे. मुंबई महापालिकेत 227 जागा आहेत. आतापर्यंतचा ट्रेंड पाहिल्यास भाजप 120 ते 140 जागा लढवेल, तर शिंदेंना 60 ते 80 जागांवर समाधान मानावं लागेल. ठाकरे बंधूंची युती झाल्यास शिंदेच्या जागा 50 पर्यंत खाली येऊ शकतात. शिंदेचा स्ट्राईक रेट वाढवण्याचा प्रयत्न आहे, पण भाजपच्या दबावाखाली ते यशस्वी होईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. शिंदेच्या माघारीमुळे त्यांच्या पक्षाची ओळख आणि कार्यकर्त्यांचं मनोधैर्य कमी होत आहे, अशी चर्चा आता सुरू झाली. ही माघार अपरिहार्य आहे की गोची, याचं उत्तर मुंबईचे मतदार देतील. मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकेल असा विश्वास जरी शिंदेंनी व्यक्त केला तरी आव्हान मोठं आहे. मुंबई महापालिका निवडणूक ही केवळ जागा वाटपाची लढाई नाही, तर शिवसेनेच्या अस्तित्वाची आणि भाजपच्या वर्चस्वाची लढाई आहे. दोन्ही निवडणुकीतल्या जागा वाटपातला उतरता क्रम पाहता शिंदेंच्या शिवसेनेला पुन्हा एकदा आपली ताकद सिद्ध करावी लागेल, कारण ते स्वतंत्रपणे लढू शकत नाहीत. त्यामुळे भाजपच्या रणनीतीसमोर त्यांचा टिकाव लागेल का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.